हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आज असं झाले, तोंड सुजले सगळं माझं. झोपेतून उठली आता मी. <laughs> आणि घड्याळात बघा किती वाजले. बॅक कॅमेरा चालू आहे, सॉरी फ्रंट कॅमेरा चालू आहे, त्यामुळे उलटं दिसते. 5:15 वाजलेत बरोबर. अचानकच आहे ना चिंकी ओरडायला लागली. चिंकी म्हणजे माझी बकरी, माझी शेळी. तर ती ओरडायला लागली. मी विचार करते, अरे हिला काय झालं ओरडायला. एकदम गाढ झोपी गेली होती मी. आणि झोपायचं कारण असं की खूपच कंटाळली मी आज, कसं काय काय माहिती. सकाळी 4:30 वाजता उठलेली. चौधरी साहेब भरण्यावर गेले होते. मग शेण, झाडलोट, धारा, भांडी रात्रीची घासायची, अशी सगळी कामं माझ्याकडे होती. आज चौधरी साहेबांनी सुट्टी केलेली. आणि मग नंतर ज्वारी काढायला गेलो. 8:30 9च्या दरम्यान ज्वारी काढायला गेलेलो शेतामध्ये. तिकडून आलो 11:30 वाजता. 11:30 वाजता येऊन जेवण न बनवता गेलेलो, नुसता नाश्ता करून. मग दुपारी येऊन थोडंसं बनवून खाल्लं. तोपर्यंत आली ब्लाऊज घ्यायला एक जण. ब्लाऊज खरं तर घ्यायचा नव्हता मला, पण मी घेतला. खरं तर ह्या कामाच्या दिवसांमध्ये ब्लाऊज नव्हता घ्यायला पाहिजे शिवायला. आणि त्या बोलल्या की अगं माझी मुलगी जाणार आहे, तिला लागायचं आहे आणि रिटर्न पण देता येत नाही आता. तो कटिंग करून ठेवलेला, अर्धा शिवून ठेवलेला होता. मग त्यांना म्हणलं आता तुम्ही बसा, मी तुम्हाला बनवून शिवून देते. काहीतरी जेवण खावण होईपर्यंत आणि ब्लाऊज शिवेपर्यंत तो त्यांचा 3:15 वाजले मला. आणि नंतर मग मोबाईल बघत बसली थोडा वेळ. मोबाईल बघत बघत मी कधी झोपी गेली मला समजलं नाही. आम्हाला परत जायचं होतं 4 वाजता ज्वारी काढायला. 4 साडेचारच्या दरम्यान चौधरी साहेब बोलले होते की गाया वैरण करूया गायांना 4ची आणि आपण जाऊया शेतामध्ये, नंतर दिवस मावळतानाच येऊया आपण. पण ते मला झोपलेलं बघून मला न उठवताच गेले वाटतं तसेच. कारण मी उठल्यावर फोन केला, तुम्ही कुठे तो म्हणून विचारलं, तर मला बोलले अगं मी आलोय ज्वारी काढायला. मी म्हणलं मला का नाही उठवलं, तर मला बोलले तू झोपली होती, मग तू झोपलेली मला, मी म्हणलं कशाला उठवायचं, जाऊ दे, तू आता गायांची म्हणजे तिकडून गाया इकडं आणून सोड, बांध म्हणजे इकडं आणून, आणि शेणबीन उचलून टाक आणि गिनीगोल गवत कापून ठेव, ज्वारी राहू दे माझा मी काढतो एकटा आता संध्याकाळचे. मग म्हणलं बरं चला आता, पण माझा आळसच जाईना झालंय मला ना. आता काय करते, हातपाय तोंड धुते पहिली आणि चहा बनवून पिते. चहा पिल्याशिवाय बरं नाही वाटायचं मला, जरा थकवा जाईल माझा. मी दुपारची झोपत नाही खरं तर एवढा वेळ. एवढा वेळ म्हणजे मी किती वाजता झोपली तेच मला माहीत नाही. मग <laughs> मोबाईल बघत होती मी. मला असं वाटलं की मी मोबाईल बघते, मोबाईल बघते आणि मोबाईल बघत बघत कधी झोपी गेली मलाच माहिती नाही. त्यामुळं मी किती वेळ झोपली मला काही माहीत नाही स्वतःलाच.
आणि अंग नुसतं जड झाले, मी लादीवरच लोळत लोळत लादीवरच झोपी गेली ना, काय टाकलेलं खाली झोपायला नाही काय त्याच्या, अशीच झोपी गेली लादीवरती, सगळं माझं अंग पण जड झाले. तर आता थोडा चहा करून पिते आणि नंतर आपण कामाच्या तयारीला लागूया संध्याकाळच्या. आणि हे घरातलं आवरलं ना की मी जाणार आहे परत शेतामध्ये, तर तुम्हाला दाखवते आम्ही किती ज्वारी काढलेली आहे ती आज. कोंबड्या बघा ना, भूक लागली तर वट्यावर आल्यात बरं का. त्यांना वाटते खायला टाकावं, मागायला येत नाही हो फक्त तोंडाने, नाहीतर भावना सगळ्यांना असतात ना. आणलं बरं का खायला टाकायला कोंबड्यांना, बघा बरं का आता चालल्या खाली. भावना सगळ्यांना असतात ना, भूक लागली म्हणून फक्त सांगायला नाही आलं, नाही तर खायला बरोबर टायमावर लागतंय. बघा कसा मस्त उकळतोय चहा. मला असाच कडक चहा लागतो बरं का प्यायला. थोडासा गोड आणि भरपूर चहापत्ती टाकलेला, असा कलर आलेला, कलरफुल एकदम. नाही तर तो पाण्यासारखा चहा मला अजिबात आवडत नाही प्यायला. या चहा प्यायला. वाफा निघतात चहामधून. चहामध्ये आवाज झालेला मला आवडतच नाही पिताना, फुरकन वाजवलेलं. हे माझ्या चिंकी पिंकीसाठी काढली पेंड. दिवसभर बांधून असले ना मला खराबच वाटतं त्यांचं, असं वाटतं काय बी खाल्लं तरी, म्हणजे फिरवून आणलं ना तर टाच दिसतात, आणि बांधून ठेवले ना किती बी खायला घालू द्या, त्यांचं टम पोट फुगलेलं दिसत नाही मला. असं दोघींच्या मध्ये ठेवलं ना की खातात बघा मस्त. या बघा कशा हाताकडे बघत उभे राहिलेत. दिवस कुठे गेलाय? कशाला हे कोण पोरग आलंय? पारधीचं पोरग कसं काय आलं आमच्या घरी आज?
आम्ही दिसलं पाहिजे व्हिडिओ मध्ये.
होय, त्याला नाही आवडत व्हिडिओ मध्ये यायला.
त्याला आवडतं.
आवडतं होय? नाही आवडत, नाही अजिबात नाही आवडत.
आवडतं.
नाही नाही नाही.
हा का नाही?
होय का नाही?
हा का नाही? आवडत असेल तर हा म्हण, नाही आवडत तर नाही म्हण. हा का नाही? हळू सांग. मग तू नाही तुझी ना.
<laughs> ती कोण आहे? चिऊ आहे.
मी कोण आहे?
कोण आहे? जा बाबा, तुझ्या नादी लागून मला नाही जमायचं, मला लय काम आहेत. बांधल्या गाया सगळ्या, शेण पण उचलून टाकलं, इकडचं पण टाकलं, तिकडचं पण टाकलं. चला आता जाऊया शेतात. बघा आमचे चौधरी साहेब मला बोलले होते तू गिनीगोल काढ, मी ज्वारी काढतो, आणि हे गिनीगोल सुद्धा घेऊन आले घरी. मला लागायचं. का जा तुम्ही, येते मी. एवढी ज्वारी झाली बघा काढायची. ह्या दोन हारीत ना, ह्या दोन पाता ह्या आम्ही सकाळी लावल्या होत्या. बघा एका माणसाला आणि दोघा माणसांना किती फरक पडतोय कामाचा. इथं चौधरी साहेबांनी येऊन दुपारच्या नंतर हे एवढं काढलं इथलं, आणि हे सकाळी आम्ही दोघांनी काढलेलं. माग लांबपासून आणली होती तिकडून पात. ती बघा लाळ अशी दिसती बघा, एक काढलेली इथं कोपऱ्यात, इकडं इथं ह्या कोपऱ्यात तिथून काढत आणलं होतं. ती ती हारी नेली सकाळी, ही हार नेली आणि चौधरी साहेबांनी ही हार लावली एकट्याने. तरी बरंच काढले, लय धावपळ करावी लागली असणार त्यांना एवढं काढायला. लेबर मिळत नाहीत ह्या दिवसात. काल काल बोलल्या होत्या, म्हणजे परगावच्या आहेत त्या, तर काल बोलल्या होत्या की येऊ आम्ही उद्या 10 जणी येऊ. आणि रात्री अचानक, काल दुपारी फोन केलेला तेव्हा बोलले होते येऊ, आणि रात्री अचानक फोन आलाय त्यांचा की उद्याच्या दिवस नाही जमणार यायला. आता हे दोघांना किती दिवस जाईल काढायला एवढं. ज्वारीचं सगळ्यात अवघड काम ज्वारी काढायचं. तरी आमची ज्वारी हलकी जाते काढायला, म्हणजे उपटायला सोपी जाते. जड जाते म्हणजे ते उपटतच नाही <laughs> असली, त्याला म्हणतात जड ज्वारी. तर आमच्याला जरा पाणीला वड बसलेली ना, पाणी कमी होतं आमच्या ज्वारीला, म्हणून आमची जरा हलकी जाते. शेरू आलाय, खसपस खसपस वाजते. आणि ज्यांच्या ज्वारीला चांगलं पाणी मिळालंय ना, 3 पाणी भरपूर होतात ज्वारीला, 3 वेळा सगळं रान भिजलं पाहिजे. तर 3 पाणी मिळाली का नाही, 3-4 मिळाल्यावर तर अति उत्तम, पण 3 पाणी मिळाले तरी ज्वारी छान येते. आमच्याला 2च पाणी मिळालेले आहेत. हितले ह्या कोपऱ्याला तर एकच पाणी मिळालेलं आहे, परत पाणीच नाही बसलं ह्याला नीट. तर अशी आहे आमची सुगी चालू.
तर मंडळी, असे आम्ही करतो वाटून वाटून कामं. घरी दोघंच जण आहोत काम करायला आणि लेबर आहे त्या वेळेला मिळत नाहीत. सगळ्यांची कामं शेतातली सोबतच आलेली असतात. परगाववरनं लेबर बोलवले तर ही अवस्था असते. आणि ही बघा, ही ताल पण काढायला आली पूर्ण. इकडून लिंबाच्या आडून दिसत नसेल तुम्हाला. ही एक ताल काढायला आली, ह्याच्या खाली पण आहे पलीकडं. तर आता एवढी ज्वारी किती दिवस जाईल काढायला काय माहिती. उद्या तरी आल्या ना लेबर तर बरं काम होईल. लेडीज लेबरला 500 रुपये हजेरी झाली ज्वारी काढायला आणि जेंट्स लेबरला 700 रुपये. तर <laughs> ते मागे एक होतं बघा, ह्याच्यावर काय म्हणतात ते, इन्स्टावर व्हायरल झाला होता तो डायलॉग, ज्याला कुणाला कामधंदे नाही, ज्याला कुणाला कामं मिळेना झाले त्यांनी आमच्या शेतात या ज्वारी काढायला. तसं <laughs> कोण फ्री असेल तर या राव आमच्याकडं ज्वारी काढायला. आठवडाभर सीझन चालेल बघा. 10 लेबर आले तर ही ताल उद्या एका दिवसात होऊन जाईल. एवढं तुकडं सगळं उपटून घेतील त्या, कारण हलकी जाती ज्वारी ना, जड नाही ज्वारी आमची, पाणी कमी मिळालेले. तर अशी आहे सगळी सुगी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अवतार जरा आज खराबच झालाय. Bye bye. ही पण एक ताल आहे बघा, ह्या तालीतली पण काढायला आली. ब्लर दिसायला लागले जरा, अंधुक झाले ना आजूबाजूला सगळं. पाठीमागं बघा कसं लाल झाले सगळं. हां, एकदम लाली आली आभाळाला. 2-3 दिवस झालं इन्स्टावर नाही, कशावरच रील बनवायलाच वेळ मिळेना झालाय. असल्या अवतारात कशा रील बनवायच्या. शेरू मागं पळतोय रिक्षाच्या.